सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 24 मे 2025 शनी प्रदोष आलेला आहे. बघा, जी व्यक्ती प्रदोष दिनी भगवान शंकरांची पूर्ण मनोभावे सेवा करते, पूजा करते, त्या व्यक्तीला 100 जन्म तरी गरिबी शिवत सुद्धा नाही. तो व्यक्ती 100 जन्म कधीच गरीब होत नाही. प्रदोष काळात महादेवांची 1000 पट्टीने आपल्याला कृपा प्राप्त होत असते. आणि बघा, उद्या शनी प्रदोष आलेला आहे. शनी प्रदोष व्रत केल्याने पुत्र प्राप्ती होत असते, संतान प्राप्ती होत असते किंवा संततीविषयी म्हणजे तुमच्या संततीविषयी काही चिंता असेल तुम्हाला मुलाबाळांविषयी, तर सर्व चिंता दूर होतात. 4 शनी प्रदोष व्रत केल्याने मनुष्य सर्व पापातून मुक्त होतो आणि त्या सुख, शांती, आरोग्य प्राप्त होते. त्याचं घर गोकुळासारखं होतं आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होत असतो. पितृदोष असतील तुमच्या घरादारात तुम्हाला, तर पितृदोषातून सुद्धा ती व्यक्ती नक्कीच मुक्त होत असते. पितरांना सुद्धा मोक्ष आणि शांती प्राप्त होत असते. म्हणून शनी प्रदोष व्रत केल्याने 1000 पटीचं पुण्यफळ आपल्या पदरात मिळत असतं. म्हणून तुम्हाला जर हे व्रत करायचं असेल, आता बऱ्याच लोकांना वाटतं की प्रदोष काळाचं व्रत कुणी करावं, तर कुणीही केलं तरीही चालतं. अगदी मुलं असतील, मुली असतील, महिला, पुरुष, दादा, अगदी म्हातारी व्यक्ती असेल तिने सुद्धा प्रदोष व्रत करावं. मी तर म्हणेल सर्वांनी प्रदोष व्रत सर्वांनी करावं. प्रदोष व्रत देवाधिदेव महादेव आणि माता पार्वतीची कृपा प्राप्त करण्यासाठी केले जाते. महिन्यातून जशा 2 एकादशी येतात तसेच महिन्यातून 2 प्रदोष देखील येत असतात. एक शुक्ल पक्षात आणि एक दुसरा प्रदोष कृष्ण पक्षात. जेव्हा सोमवारी प्रदोष येतो त्या सोम प्रदोष म्हटले जाते. जेव्हा प्रदोष मंगळवारी येतो त्याला भौम प्रदोष असे म्हटले जाते. जेव्हा शनिवारी प्रदोष येतो तेव्हा शनी प्रदोष असे म्हटले जाते. प्रत्येक प्रदोष भगवान शिवशंकरांना, माता पार्वतीला समर्पित आहे. प्रदोष व्रताला महादेवांची, माता पार्वतीची विधिपूर्वक पूजा सेवा केली जाते. आता बऱ्याच लोकांना प्रदोष काळ माहीत पण असेल किंवा ज्यांना माहीत नसेल, प्रदोष काळ म्हणजे दिवस मावळण्याच्या अर्धा तास आधी आणि दिवस मावळल्यानंतर अर्धा तास नंतर या दरम्यान आपल्याला प्रदोष काळाची पूजा करायची असते. भगवान शंकरांची अगदी मनोभावे हृदयापासून जी व्यक्ती प्रदोष काळात सेवा करते त्या व्यक्तीला सर्व सुख प्राप्ती होत असते, ऐश्वर्याची प्राप्ती होत असते. त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा क्षणात पूर्ण करतात महादेव. आपल्या जीवनात सुख, शांती, धनप्राप्ती, आरोग्य, संतान प्राप्ती या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी व महादेव माता पार्वती यांची अखंड कृपा प्राप्ती व्हावी, कुटुंबाची भरभराटी व्हावी, मुलाबाळांची प्रगती होण्यासाठी हे व्रत केलं जातं. प्रत्येकाने जरी हे व्रत केलं काही हरकत नाही. आता ज्यांना काही साडेसाती असतील, पनवती असेल, ज्यांच्या मागे खूप दुःख आहे, त्रास आहे, कुठं जावं काही कळत नाही, अडीअडचणींनी घेराव घातलेला आहे, तुम्हाला काय करावं सुचत नाही, मुलाबाळांबद्दल अडीअडचणी असतील, म्हणजे घरात कुटुंबात काही अडीअडचणी असतील, घरात शांतता नसेल, क्लेश असेल, पती पत्नीमध्ये काही ना काही वादविवाद होत असतील, घरात लक्ष्मी टिकत नसेल, तर हे प्रदोष व्रत सर्वांनी अवश्य करायचं आहे. प्रदोष काळात म्हणजे सूर्यास्ताच्या 30 मिनिटे आधी आणि सूर्यास्तानंतर 30 मिनिटे भगवान शंकरजी महादेव खूप आनंदी आणि प्रसन्न असतात, आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. आपल्या सर्वांनाच माहीत आहे भगवान शंकरजी भोळे भंडारी आहे. मनापासून प्रदोष समयी केलेली पूजा सेवा स्वीकारत असतात आणि भोळ्या मनाने आपली झोळी भरभरून भरून देत असतात. काही मागायलाच उरत नाही. तुम्ही जगातलं कितीही मोठं म्हणजे तुम्ही कितीही मोठ्या अडीअडचणीत असाल त्यातून क्षणात तुम्हाला सर्व अडचणीतून तुम्हाला मुक्त करतील आणि तुम्हाला सर्व सुखांची प्राप्ती करून देतील. असा हा प्रदोष व्रताचा महिमा आहे. प्रदोष व्रत तुम्ही 4 करू शकता. शनी प्रदोष करत असाल तर 4 व्रत करावे. सोम प्रदोष करत असाल तर तुम्ही 5 किंवा 11, तुम्हाला जास्त करायचे असेल, कुणी भौम प्रदोष सुद्धा करत असतात. यामुळे कुलदेवीची आपल्याला कृपा प्राप्त होते. जी व्यक्ती भौम प्रदोष व्रत करत असते तिला तर महादेवांची, माता पार्वतीची कृपा प्राप्त होतच असते, पण आपल्या घरातील जी कुलस्वामिनी असते तिचा सुद्धा अखंड आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. आणि जेव्हा सोम प्रदोष करतो आपण ते तर आपल्या भगवान शिव शंकरजी माता पार्वतीची आपल्याला अखंड कृपा प्राप्त होतच असते. पण जेव्हा आपण शनी प्रदोष व्रत करतो तेव्हा मुलाबाळांविषयी काही चिंता असेल तर त्या चिंतासुद्धा मिटतात आणि आपल्यावर महादेवांची भरभरून कृपा प्राप्त होत असते. काहींना साडेसातीचा त्रास असेल, काहींना काही अडीअडचणी असतील, संतांविषयी काही अडीअडचणी असतील, त्या अडीअडचणीतून सुद्धा आपले मार्ग मोकळे होतात आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आपल्यावर शनी महाराजांची सुद्धा कृपा होत असते, हनुमानांची कृपा प्राप्त होत असते. बऱ्याच लोकांना, सर्वांनाच माहीत आहे, हनुमान म्हणजेच महादेवांचंच एक रूप आहे. शनी प्रदोषला जर आपण महादेवांची पूजा केली, त्याचबरोबर हनुमानांच्या मंदिरात जाऊन सुद्धा दर्शन घेतलं तर आपल्याला खरंच सर्व संकटातून मार्ग मोकळे होतात आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होत असतात. आता प्रदोष व्रत कसे करावे? तर प्रदोष व्रत करताना पहिल्याच प्रदोष वेळी तुम्हाला संकल्प करून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही किती प्रदोष व्रत करत आहात, शनी प्रदोष व्रत करत आहात किंवा सोम प्रदोष व्रत करत आहात किंवा भौम प्रदोष व्रत करत आहात, प्रत्येकावर आहे. तुम्हाला जर शनी प्रदोष व्रत करायचे आहे तर मग तुम्ही 4 करू शकता. तुम्हाला सोम प्रदोष व्रत करायचे आहे तर तुम्ही 5 किंवा 11, तुमच्या मनानुसार तुम्हाला जी इच्छा असेल मनापासून हृदयापासून जेवढे व्रत करायचे आहे तेवढे तुम्ही करू शकता. प्रदोष वेळी व्रत करताना तुम्ही जरी सकाळी स्नान केलेलं असेल तरी पण तुम्ही म्हणाल की हातपाय धुवून घेतो आणि पटकन पूजा करून येतो, असं करू नका. 2 तांबे का होईना अंगावर टाकून घ्यायचे आहे आणि स्वच्छ वस्त्र नेसून घ्यायचं आहे. फाटके तुटके वस्त्र नेसू नका. जरी जुने असतील पण धुतलेले स्वच्छ वस्त्र नेसून घ्यायचे आहे आपल्याला. पांढऱ्या कलरचे असतील किंवा हलक्या कलरचे वस्त्र नेसून आपल्याला मंदिरात जाऊन पूजा करायची आहे शिवशंकरांची. आता ज्यांना मंदिरात जाणे शक्य नाही त्यांनी घरात शिवपिंडीवर पूजा सेवा केली तरीही चालेल. स्वच्छ धुतलेले वस्त्र नेसायचे आणि मग मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाताना आपल्याला काय वस्तू न्यायच्या आहे सगळ्यांनाच माहीत असतं. तांब्याभर पाणी न्यायचं आहे आपल्याला. तुम्ही पंचामृताने अभिषेक करत असाल, पंचामृत घरातून तयार करून न्यायचं आहे. बऱ्याच पदार्थांनी महादेवांना अभिषेक घातला जातो. सर्वच पदार्थ महादेवांना खूप प्रिय आहे. काही लोक पंचामृताने अभिषेक करता, काही लोक दुधाने अभिषेक करता, काही लोक मधाने अभिषेक करता, काही लोक साखरेने अभिषेक करता, मधाने अभिषेक करता किंवा उसाच्या रसाने, अशा पद्धतीने सुद्धा आपण अभिषेक करू शकतो. ज्यांना लक्ष्मी प्राप्ती हवी आहे त्यांनी उसाच्या रसाने महादेवांना प्रदोष समयी नक्की अभिषेक करावा. तुम्ही दूध जर नेलेलं असेल दुधाने अभिषेक करा. महादेव आहे, भोळे भंडारी आहे, साध्या पाण्याने सुद्धा खूप प्रसन्न होतात. आणि प्रदोष समयी हृदयापासून अगदी मनापासून तांब्याभर पाणी जरी तुम्ही अर्पण केलं ना, तुमची झोळी भरभरून भरून देतील. असा हा प्रदोष व्रताचा महिमा आहे. नक्की सर्वांनी महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. उद्या तुम्ही पण जा, मी पण जाणार आहे. महादेवांच्या आवडीच्या वस्तू आपल्याला न्यायच्या आहे बरोबर. आधी साध्या पाण्याने अभिषेक घाला, नंतर दूध किंवा पंचामृत किंवा तुम्ही जे पदार्थ नेलेले असतील त्याने अभिषेक घालायचा आहे. छान असा अभिषेक घाला, पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला. चंदन नेलेलं असेल, भस्म नेलेलं असेल, महादेवांना अर्पण करायचं आहे. तुम्हाला जर पिंडीवर चंदनाने ओम लिहिता आला तर नक्की लिहा. त्यावर बेल अर्पण करायचं आहे. बेलाचं पान कसं अर्पण करायचं, मागची दांडी असते, जो देठ असतो तो काढून टाकायचा. चंदनाचं पहिलं पान असेल तुमच्याकडं, किती पानं नेलेली असतील तुमच्यावर आहे. पहिल्या पानाला आपल्याला चंदनाचं बोट लावायचं आहे आणि पालथ्या स्वरूपात महादेवांना बेलाचं पान अर्पण करायचं. बेलाचं पान अर्पण करताना तुमच्या मनातील इच्छा बोलून घ्यायची आहे. पांढरी फुलं नेलेली असेल तुम्ही, एक बेलपत्र वाहिलं ना तुम्ही तरीही चालेल. जास्त बेलपत्र असेल तर अतिशय उत्तम. तुम्ही शमीपत्र नेलेलं असेल तर एक शमीपत्र नक्की अर्पण करा. प्रदोष समयी जी व्यक्ती बेलपत्र, एक शमीपत्र आणि पांढरा धोत्रा किंवा पांढरी फुलं अर्पण करते, महादेव त्या व्यक्तीवर खूप प्रसन्न होतात आणि ती व्यक्ती महादेवांच्या शिव मंदिरातून खाली येतच नाही खाली हात. प्रत्येक व्यक्तीच महादेवांच्या मंदिरातून खाली हात येतच नाही. एक बेलपत्र जरी तुम्ही प्रदोष समयी महादेवांना अर्पण केलं ना, तुमची झोळी भरभरून भरलेली आहे, तुम्ही खाली हात मंदिरातून येणार नाही. सर्व दुःख संकट महादेव तिथंच नाश करतील, नष्ट करतील आणि तुम्हाला आनंदी, एकदम आनंदी करून घरी पाठवतील. तुमच्या प्रत्येक इच्छा महादेव पूर्ण करणारा हा दिवस आहे. उद्या शनी प्रदोषला महादेवांची छान अशी पूजा करायची आहे. शांत बसा, काही विचार करू नका. तुम्हाला काय टेन्शन आहे, काय त्रास आहे, काय दुःख आहे, काय मागायचं आहे तुम्हाला, काही नको, सर्व जाणतात. फक्त बेलपत्र अर्पण करताना तुमची इच्छा बोलून घ्यायची आणि बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर बरोबर जाताना एक दिवा बरोबर घेऊन जायचा आहे. मातीची पंती नेली तुम्ही, तेलाचा न्या, तुपाचा न्या, काही हरकत नाही, नियम नाही. फक्त महादेव मंदिरात उद्या महादेवांच्या मंदिरात एक दिवा लावून यायचा आहे तुम्हाला. जरासा कोपऱ्यात लावा, कुणाला त्रास होणार नाही. महादेवांच्या एकदम शिवपिंडीवर किंवा खाली अगदी कुणाला चटका वगैरे लागेल असा लावू नका. तुम्ही महादेवांच्या मंदिराच्या दाराशी जरी लावला ना तरीही चालेल. एखाद्या कोपऱ्यात लावा, कुणाला त्रास होईल आपल्यामुळे असं करू नका. लांब लावला तुम्ही दिवा एखाद्या कोपऱ्यात चालेल. तिथं तेलाचा किंवा तुपाचा, तेलाचा लावला तर अतिशय उत्तम. तुमच्याकडं तिळाचं तेल असेल किंवा मोहरीचं, उद्या शनी प्रदोष आहे, तुम्हाला तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे महादेवांसमोर. तुम्हाला जर तुमच्याकडं तिळाचं तेल, मोहरीचं तेल नसेल, चिमूटभर काळी तीळ जरी टाकली ना तेलाच्या दिव्यात तुम्ही तरीही चालेल. दुहेरी वातीचा दिवा महादेवांसमोर आधी पूजा करा. शांत मनाने, एकदम स्वच्छ मनाने पूजा करायची आहे. छान शांत बसा. देवांना काही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवता आला किंवा साखरेचा नैवेद्य दाखवता आला, तुमच्याकडं फळं असतील फळांचा नैवेद्य दाखवा. पहिलं व्रत करताना संकल्प करून घ्यायचा आहे. आणि ज्यांना व्रत करायचं नाही, तुम्ही दर प्रदोष समयी आपल्या महादेवांची पूजा करता, त्यांनी तुम्ही दर शनिवारी जेव्हा म्हणजे शनी प्रदोष येतो, सोम प्रदोष, तुम्ही जेव्हा प्रदोष समयी जशी पूजा करतात ना तशीच पूजा करायची आहे. आता जी व्यक्ती पहिल्यांदा प्रदोष व्रत करत आहे आणि तुम्हाला जर संकल्प करून करायचा असेल की तुम्हाला 5 करायचे, 11, 4, तर तुम्ही व्रताचा संकल्प करायचा आहे. आणि तुम्ही जर कायम प्रदोष व्रत करत असाल तर मग तुम्ही संकल्प नाही केला, तुम्ही जशी पूजा करतात तसं करायचं आहे. एक दिवा महादेवांच्या मंदिरात जरूर लावा. उद्या शनी प्रदोष आहे, तेलाचाच दिवा लावायचा आहे. तिळाचं तेल, मोहरीचं तेल नसेल, चिमूटभर काळी तीळ असेल त्या दिव्यात टाकायची आहे. मनातली इच्छा बोला आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. तिथं शांत बसा, ओम नमः शिवाय किमान 21 वेळा मंत्र जपायचा आहे. शांत चित्ताने ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मंत्र जपायचा आहे. तुम्ही खाली हात घरी येणारच नाही. महादेव भरभरून आपली झोळी भरून देतात. प्रदोष व्रत जी व्यक्ती करते त्या व्यक्तीवर महादेवांची, भगवान महादेवांची आणि माता पार्वतीची अखंड कृपा प्राप्त होत असते. त्या व्यक्तीला जीवनात सुख शांती प्राप्त होते, ऐश्वर प्राप्त होते. मुलं बाळ होत नसतील, ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे त्यांनी तर शनी प्रदोष समयी व्रत नक्की करा. तुम्हाला संकल्प करायचा नसेल, तुम्ही फक्त महादेवांच्या मंदिरात जा, मनापासून हृदयापासून महादेवांची सेवा करा, पूजा करा. बघा, तुमच्या मनातील इच्छा लवकरात लवकर महादेव पूर्ण करतील. माता पार्वतीची तुमच्यावर कृपा होईल आणि तुमच्या घराचं गोकुळ नक्की होईल. मुलाबाळांची काही चिंता असेल, मुलांना कुठल्या कामात यश मिळत नसेल, उद्या महादेवांच्या मंदिरात आपल्या मुलांना सुद्धा घेऊन जा. मुलांच्या हातून सुद्धा महादेवांना अभिषेक घाला. साध्या पाण्याने घातला तुम्ही तरीही चालेल. एक बेलपत्र अर्पण करा आणि महादेवांच्या मंदिरातून घरी येताना आपला तांब्या, आपला लोटा जो आपण पाणी भरून नेतो महादेवांना अभिषेक करायला, तो लोटा खाली घेऊन येऊ नका. जलाधारीच्या इथून थोडंसं तीर्थ, अगदी चमचाभर तीर्थ घेतलं ना तुम्ही तरीही चालेल. तीर्थ घरी घेऊन यायचं आहे आणि शिवपिंडीवरून जे हातात येईल ते बेलपत्र उचलून आणायचं आहे. तुम्ही स्वतः जरी महादेवांसमोर ते बेलपत्र खाल्लं ना तुमच्या मनातील इच्छा बोलून, आणि ते तीर्थ तुम्ही स्वतः जरी पिलं किंवा तुमच्या घरात कुणाला द्यायचं असेल, तुम्हाला तुमच्या मुलांना काही अडीअडचणी असतील, कुणाचं आरोग्य नीट नसेल, पतिदेवांना काही त्रास असेल, तुम्ही त्यांना जरी दिलं, तुम्ही स्वतः जरी खाल्लं तरीही चालेल. चावून चावून प्रसाद स्वरूप ते बेलपत्र खायचं आहे आणि ते तीर्थ थोडं थोडं का होईना, थेंब थेंब भर का होईना, सर्वांनी तीर्थ स्वरूप घ्यायचं आहे, प्यायचं आहे. कुठंही टाकून देऊ नका. आता घरात 4 दिवस असतील तर त्या व्यक्तीला देऊ नका, त्या महिलांनी पूजा करायची नाही आहे. आता तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या घरात खूप नकारात्मकता आहे तर मग जलाधारीच्या इथून जे तीर्थ नेलेलं असेल शनी प्रदोषच्या दिवशी तुम्ही थोडंसं घरात शिंपडून जरी दिलं ना तुम्ही तरीही चालेल आणि बाकीचं प्रसाद स्वरूप प्यायचं आहे, तुम्ही इतरत्र टाकू नका. तुळशीला वगैरे ते जल वगैरे तीर्थ अर्पण करू नका, ही चूक करू नका. ते तीर्थ जेवढं नेलेलं असेल तुम्ही स्वतः प्यायचं आहे. घेतानाच तुम्ही थोडंसं घ्यायचं आहे, म्हणजे तुम्ही सर्वजण प्रसाद स्वरूप थोडं थोडं तीर्थ प्यायचं आहे. तुमच्या घरात नकारात्मकता वाटत असेल तरच थोडंसं तीर्थ शिंपडायचं आहे महिलांनो, नाही तर नाही शिंपडलं तुम्ही तरीही चालेल. उद्या शनी प्रदोष आहे. महादेवांचं दर्शन घेतल्यानंतर तिथं जर हनुमानांचं मंदिर असेल, मारुतीरायाचं मंदिर असेल तर तिथं सुद्धा एक दिवा लावायचा आहे तुम्हाला. 2-3 दिवे महिलांनो बरोबर जाताना घेऊनच जा. माझे दादा जात असतील मंदिरात दर्शनासाठी, तुम्ही घेऊन गेलात तरीही चालेल. लांब जर असेल मंदिर तर एखाद्या डबीत वगैरे तेल घेऊन जा आणि वाती वगैरे टाकून दिवे तयार करून घेऊन जा. तिथं गेल्यानंतर तुम्ही दिव्यात तेल टाकलं तरीही चालेल किंवा घराजवळ मंदिर असेल तर तेल टाकून तुम्ही दिवे तयार करून घेऊन जा, म्हणजे काही हरकत नाही. आपल्याला उद्या महादेवांच्या मंदिरात सुद्धा एक दिवा लावायचा आहे, हनुमान मंदिरात किंवा मारुती मंदिरात सुद्धा दिवा लावायचा आहे. आता ज्या व्यक्तीला खूप त्रास आहे त्या व्यक्तीने काय करायचं, थोडंसं वाटीत किंवा मातीच्या पंतीत तेल घ्यायचं आहे. तिळाचं घ्या किंवा मोहरीचं घ्या, जे तेल तुम्ही देवांसाठी वापरता ते घ्या. 2 मिनटं त्या व्यक्तीने त्या तेलात स्वतःचा चेहरा बघायचा. मन शांत करून तुम्हाला जी अडीअडचण आहे, जो त्रास आहे तो त्या तेलात मनापासून बोलायचा आहे, मनातल्या मनात बोलायचा. ते तेल घ्यायचं आणि जो मुख्य दिवा असतो, मग तुमच्या घराजवळ शनी मंदिर असेल, हनुमान मंदिर असेल किंवा मारुती मंदिर असेल, कळालं असेल, या 3 मंदिरात तुम्हाला जाऊन ते तेल, तिथं दिवा असतो, मोठा दिवा असतो, त्या दिव्यात ते तेल टाकायचं आहे. हनुमानांच्या, मारुतीरायाच्या किंवा शनी महाराजांच्या चरणाशी ते तेल टाकू नका. चेहरा बघितलेलं तेल आपल्याला शनी मंदिरात किंवा हनुमान मंदिरात किंवा मारुती मंदिराच्या जो दिवा असतो मोठा, त्या दिव्यात टाकायचं आहे. हनुमानांना, मारुतीरायाला किंवा शनी महाराजांना तुम्हाला तेल अर्पण करायचं असेल चरणाशी, तुम्ही ते वेगळं घेऊन जायचं आहे. तुम्हाला तिथं विकत पण मिळून जाईल, तुम्ही घरातून जरी घेऊन गेला वेगळं बॉटलमध्ये वगैरे तरीही चालेल. तिथं जाऊन तुम्हाला छान चरणांशी दर्शन घ्यायचं आहे. उडदाचे दाणे नेले असतील 11 किंवा 21 उडदाचे दाणे अर्पण करा. रुईच्या पानांची माळ अर्पण करा. 5 रुईच्या पानांची माळ अर्पण केली हनुमानाला, मारुती रायाला तरी चालेल. शनी महाराजांना अर्पण करता आली. महिलांनी शनी मंदिरात नाही गेला, तुम्ही फक्त हनुमान मंदिरात, मारुती मंदिरात जा. माझे दादा जात असतील शनी मंदिरात तर छान चरणाशी दर्शन घ्यायचं आहे. डोळ्यात डोळे घालून शनी महाराजांच्या बघू नका. कधी पण शनी महाराजांचं चरणाचं दर्शन घ्यायचं आहे. छान अशी उद्या पूजा करायची आहे. महादेवांची पूजा करा, हनुमानांची पूजा करा. मारुतीरायांचं मंदिर असेल, शनी मंदिर असेल, हनुमान मंदिर तर प्रत्येक ठिकाणी असतं. बघा, शोधा, मिळून जाईल. महादेवांच्या मंदिरात आधी तर नक्की जा, छान अशी पूजा करायची आहे. पिंपळाचं झाड असेल उद्या तुमच्या घराजवळ तर पिंपळाचं दर्शन सुद्धा करायचं आहे. पिंपळाला स्पर्श करा नक्की. उद्या सर्वांनी पिंपळाला स्पर्श करायचा आहे. जन्मांचं पितृदोष असेल तुम्हाला किंवा काही दारिद्र्य असेल संपूर्ण नष्ट होईल. मुला मुलींच्या लग्नाकार्यात अडथळे येत असतील त्या मुला मुलींनी सुद्धा उद्या पिंपळाचं दर्शन करायचं आहे. पिंपळाखाली एखादा गुळाचा खडा ठेवा, एखादा दिवा लावा. 21 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. 21 प्रदक्षिणा पिंपळाला जरूर घाला उद्या. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा.